जहां औरत डरती है वो समाज बदलना है, जहां औरत रोती है वो समाज बदलना है.
पुण्यातील स्वारगेट बसस्थानकावरील बलात्काराच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. ही घटना जरी बसस्थानकावरील असली तरी हा प्रश्न फक्त बसस्थानकाच्या सुरक्षिततेचा नसून महिलांच्या एकूणच सुरक्षेसंदर्भात आहे. राज्यातील महिला सुरक्षितता मृत्युमुखी पडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणूनच महिला सुरक्षिततेची तिरडी काढून वाढत्या महिला हिंसाचाराचा विरोध करत पुण्यातील महिला जागर समितीने स्वारगेट बसस्थानकावर धरणे आंदोलन केलंय. त्यातलीच ही काही दृश्ये.
या ठिकाणी आंदोलन करतोय कारण परिस्थिती तीच आहे, तिरडीच निघालेली आहे. महिलांना या पुण्यामध्ये सुरक्षित वाटत नाहीये.
हा आपण इथे मोठाच्या मोठा बोर्ड बघतोय, आपण या स्थानकावर बघतोय की हा मोठा बोर्ड लागला, इथे सगळ्यांचे फोटो आहेत, देशाचे पंतप्रधान आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. का या विषयावर बोलत नाहीत ही लोक? का हा दुय्यम विषय का वाटतो? हा दुय्यम विषय आहे का? हा दुय्यम विषय आहे का? का तुम्हाला आमच्याबद्दल काहीच वाटत नाही? म्हणजे जेव्हा तुम्ही आम्हाला फक्त काय देवी नकोय, आम्हाला, आम्हाला समानते पाहिजे, देवी म्हणून नकोय, काही गरज नाहीये आणि तुमचे पैसे तर त्यातच नकोय. तुम्ही आम्हाला आमची सुरक्षितता कशी देणार आहेत ते बोला. ही महिला तेव्हा नाही आठवत का? नाही येत तुमची लोक का बोलत नाही या विषयावर? का बोलत नाही या विषयावर? सर्वसामान्य माणूस सुद्धा लवकर बोलत नाही, का बोलत नाही? भीती वाटते का? या सगळ्यांची भीती वाटते का सगळ्यांना बोलायला? का भीती वाटते? आपण अशा महाराष्ट्रात आहोत जो पुरोगामी महाराष्ट्र म्हणून आपण जगत आहोत. जेव्हा रस्त्यावर येतील आणि मग सगळे कापाकापी होतील किंवा महिला त्या परतक्याने उत्तर देतील तेव्हा आपण सुधारणार आहोत का?
हा प्रश्न फक्त स्वारगेट बसस्थानकावरचा नसून प्रत्येक ठिकाणी या घटना घडतात. कामाच्या ठिकाणी, शाळेमध्ये, ट्रेनमध्ये, प्रत्येक ठिकाणी हीच अवस्था आहे असं सीमा महाडिक सांगतात.
फक्त स्वारगेट एसटी स्टेशन मध्ये अत्याचार होतोय का महिलांवर? नाही. प्रत्येक ठिकाणी महिला असुरक्षित आहेत. कामाच्या ठिकाणी, शाळेमध्ये असतील, बसमध्ये असतील, एसटी मध्ये, ट्रेन मध्ये, प्रत्येक ठिकाणी महिलांवरती अत्याचार होतोय. आमचं तर असं म्हणणं आहे की या नराधमाने फक्त या एका मुलीवरच अत्याचार केलेला नाहीये, त्यांनी याच्यापूर्वी देखील अशा अनेक मुलींवरती अत्याचार केला आहे. पण मुली विचार करतात की कसं मी पोलीस स्टेशनला जाऊ, त्याच्यानंतर सगळा कोर्टाचा ससेमिरा, घरचे काय म्हणतील, एखादी लग्न झालेली महिला असेल तर नवरा मला परत स्वीकारेल का, माझ्या घरचे काय म्हणतील, माझ्या भाऊ बहिणीचं नाव बदनाम होईल, म्हणून महिलांनी तक्रार दिलेली नाहीये. महिला IT मध्ये काम करणारी सुशिक्षित महिला कॅब मधून येत होती, त्या महिलेला जीवाची बाजी लावून उडी मारायची वेळ आली. का बरं? कारण त्या कॅब चालकाने तिच्याशी काहीतरी गैरकृत्य करण्याचा प्रयत्न केला, म्हणून तिने काही विचित्र घटना होण्याच्या आधी तिने त्या कॅब मधून उडी मारली आणि स्वतःची जीव वाचवला. ते म्हणतात की ती मुलगी स्वतःच्या संमतीने गेली. अरे म्हणजे तुम्हाला लाजा कशा वाटत नाहीत? ही जर का वेळ तुमच्या आया बहिणींवर, तुमच्या मुलींवर आली असती तर तुम्ही हे वक्तव्य केलं असतं का?
Pune शहरात दिवसाला किमान 5 ते 10 अत्याचारांच्या घटना घडतात, मात्र समोर एखादीच येते. ही लाजीरवाणी गोष्ट आहे, असं अलका जोशी सांगतात.
या शहरामध्ये दिवसात किमान 5-10 घटना घडत असतात आणि एखादी घटना आपल्याला पेपरमध्ये ऐकायला येत असते. ही शर्मेची गोष्ट आहे. पुण्यासारख्या क्षेत्रामध्ये जिथे सुशिक्षित लोक राहतात असं म्हटलं जातं, त्या ठिकाणी असे गुन्हे दिवसा ढवळ्या. तर नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोचं सर्वेक्षण आहे की गेल्या 10 वर्षात म्हणजेच भाजपच्या काळामध्ये 30% गुन्हे वाढले. असा एकही माणूस नाही भाजपचा की ज्याला शिक्षा मिळाली याच्यावरती. MLA आतमध्ये आहेत त्यांचे. कुलदीप सिंग सिंगर सारखा माणूस आज गुन्ह्यामध्ये दोषी आहे. ब्रिजभूषण सिंग हा आमच्या देशाच्या सुवर्ण पदक विजेत्या मुलींवरती रस्त्यावर अत्याचार करतो आणि त्याच्या विरोधात भाजप काहीही कारवाई करायला तयार होत नाही. 2002 मध्ये बिल्किस बानोवरती तिच्या समोर 13 जणांना मारलं, तिच्यावर अत्याचार केले. त्या सर्व गुन्हेगारांना कायद्यातनं सुटका दिली, द्यायचं कारण नसताना ती सुटका दिल्यानंतर RSS चे लोक मिठाई घेऊन आणि हार घेऊन त्यांचं स्वागत करतात. ही तर भाजपची महिलांच्या संदर्भातली भूमिका आहे. प्रशासन काय करते? आताच संगीताताई तिवारींनी एक व्हिडिओ काढला की ज्या बसमध्ये अपघात झाला, अत्याचार झाला, तसलीच दुसरी बस प्रशासनाने आता हलवली. 3 वर्षात प्रशासनाला दिसल्या नाहीत या मोडक्या बसेस इथे डेपोमध्ये आहेत ते.
फक्त स्वारगेटमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेचा निषेध महिला करतायत. त्या आरोपींचं समोर काय होईल? महिलांच्या सुरक्षिततेसंदर्भात कठोर पावलं आता तरी उचलली जातील का? अशा घटना कधी थांबणार? हे प्रश्न अजूनही कायम आहेत. बाई माणूससाठी Apsara Aaga, Pune.